नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या तीन प्रलंबित मागण्या जून महिन्यात पूर्ण होणार, जून महिन्यात मिळणार अधिकचा पगार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहि चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आजची बातमी फारच कामाची राहणार आहे. खरे तर नुकत्याच काही दिवसांपूर्वी राज्य शासनाने राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भातील एक मोठा निर्णय घेतला आहे. याबाबतचा शासन निर्णय सुद्धा सरकारकडून निर्गमित करण्यात आला आहे. तर दुसरीकडे हा महिना अखेर आणखी एक मोठा शासन निर्णय शासनाकडून निर्गमित होणार आहे. त्यामुळे राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांच्या तीन प्रलंबित मागण्या जून महिन्यात पूर्ण होतील आणि राज्य कर्मचाऱ्यांना जून महिन्यात अधिकचा पगार मिळणारा मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. दरम्यान आता आपण राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना कोणत्या तीन प्रलंबित मागण्या या महिन्यात पूर्ण होतील याबाबतचा संपूर्ण आढावा आजच्या व्हिडिओमधून घेणार आहोत. दोन जून रोजी निघाला एक महत्त्वाचा शासन निर्णय. दोन जून दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. यानुसार राज्य शासनाच्या माध्यमातून वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी स्वीकारण्यात आल्या आहेत. वेतन त्रुटी निवारण समितीने शिफारस केलेल्या एकशे चार संवर्गातील पदांना जून दोन हजार पंचवीस पासून सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास या शासन निर्णयाच्या माध्यमातून मान्यता देण्यात आलेली आहे. याशिवाय निवृत्ती वेतनधारकांना देखील सुधारित वेतन श्रेणीनुसार निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ एक जून दोन हजार पंचवीस पासून देण्यात येणार असल्याचे या शासन निर्णयातून स्पष्ट झाले आहे. पण सदर शासन निर्णयात वेतन तफावतमधील थकबाकी देण्यात येणार नसल्याची बाब सुद्धा नमूद आहे. त्यामुळे मात्र राज्य कर्मचारी काही प्रमाणात नाराज आहेत, परंतु वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारशी स्वीकारण्यात आले असल्याने राज्य कर्मचाऱ्यांकडून समाधानही व्यक्त होताना दिसत आहे. महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढवला जाणार आहे. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना जुलै महिन्यापासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जात असून राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता सुद्धा केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर पंचावन्न टक्के केला जाणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू राहील. त्यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार असून त्यांना दिलासा मिळणार आहे. याबाबतचा निर्णय हा जून महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाईल अशी आशा आहे. जून महिन्याच्या अखेरपर्यंत या संदर्भातील जी आर जारी केला जाईल असेही काही मीडिया रिपोर्ट्समध्ये सांगितले जात आहे. महागाई भत्ता थकबाकीचा सुद्धा लाभ मिळणार.
राज्य कर्मचाऱ्यांना जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता दिला जाईल. सध्या त्यांना त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतोय, म्हणजे महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढणार असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू राहणार असल्याने जानेवारी ते मे या कालावधीमधील महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग होणार आहे. धन्यवाद.